नमस्कार, आपण पाहताय सांगली news. भर दुपारी विट्यात तरुणाचा चाकूने भोसकून खून. आज दुपारी विटा शहरातील मायणी रोडवरील मुख्य बाजारपेठेनजीक असणाऱ्या पृथ्वीराज वाईन शॉपजवळ चाकूने भोसकून खून करण्यात आला आहे. आरोपी संदीप उर्फ तात्या साहेबराव पवार, राहणार तडसर, तालुका कडेगाव, सध्या राहणार नेवरी रोड, विटा येथील आहे. तर मयत तरुण प्रीतम उर्फ चिक्या संजीव भिंगारदेवे, वय सत्तावीस वर्षे, राहणार शंभर फुटी रोड, फुलेनगर, विटा येथील आहे. आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पृथ्वीराज वाईन शॉप असलेल्या कॉम्प्लेक्स पाठीमागील मोकळ्या जागेत दारू पिऊन एकमेकांशी बोलत होते. त्याचवेळी त्यांच्यामध्ये झालेल्या बाचाबाचीतून चिडलेल्या आरोपी संदीप याने चिक्या उर्फ प्रीतम भिंगारदेवे याचा खून केला आहे. आरोपी संदीप उर्फ तात्या पवार याने त्याच्या मोटारसायकलवर असलेल्या पिशवीतून चाकूने चिक्या उर्फ प्रीतम याच्यावर हल्ला चढवला. त्यावेळी मयत चिक्या उर्फ प्रीतम याच्या पोटामध्ये वर्मी घाव लागल्याने तो जखमी होऊन जागीच कोसळला. त्यानंतर आरोपी तात्या पवार तेथून निघून गेला. जखमी असणाऱ्या चिक्या उर्फ प्रीतम याला तत्काळ ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले, परंतु त्यावेळी तेथील डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. यावेळी प्रचंड मोठी गर्दी ग्रामीण रुग्णालयामध्ये झाली होती. खुनाची बातमी वाऱ्यासारखी विटे शहरात पसरल्याने चिक्या उर्फ प्रीतम याच्या मित्रमंडळींनी व नातेवाईकांनी विटा ग्रामीण रुग्णालयामध्ये तातडीने धाव घेतली. त्यावेळी ग्रामीण रुग्णालयातील वातावरण थोडेसे तणावाचे बनले होते. यानंतर विटा पोलिसांनी लागलीच गुन्हा घडलेल्या जागी जाऊन उपलब्ध असणाऱ्या माहितीनुसार तपासास सुरुवात केली व आरोपी संदीप उर्फ तात्या पवार याच्या मुसक्या आवळल्या. त्यावेळी संदीप उर्फ तात्या पवार याने रागाच्या भरात मी चिक्या उर्फ प्रीतम याच्यावर चाकूने वार केल्याचे कबूल केले. विटा पोलिसांनी तातडीने आरोपीस जेरबंद केल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यानंतर चिक्या उर्फ प्रीतम याचे पोस्टमार्टम करून त्याचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. विटा पोलीस या खुनामागे अजून काही धागेदोरे मिळतात का याचा तपास करीत आहेत. सदर खुनाच्या घटनेचा तपास विट्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने हे करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.